तर हॅलो मित्रांनो, आज मी तुम्हाला मी जे झाडं लावलेले आहे, मला खूप झाडांचा, फुलांचा, फळांचा म्हणजे खूप आवड आहे. तर मी माझ्या अंगणामध्ये ना खूप सारी झाडे लावलेली आहे, तर मी तुम्हाला ते दाखवते. तर हे आहे मोठं आंब्याचं झाड आहे हे. मी आता त्याचं पूर्ण तोडलंय त्याला. खूप सारे आंबे येतात आणि हा ना गावरान आंबा आहे. आणि हे पण मीच लावले आंब्याचं झाड. आणि हे एकदम म्हणजे असं कोय टाकली होती तर आली ती, आणि मी त्या मी स्वतः त्याला कलम केलं केशरचं, तर त्याला पण ह्या वर्षी आले होते दोन तीन केशर आंबे. आणि तसंच मी ना हे अंजीरचं पण लावलं होतं झाड. झाड म्हणजे मी ते रोप तयार केलं आणि आता त्याला अंजीर पण आलेत. खूप छोटा आहे, त्याला मी ग्रो बॅगमध्ये लावलेलं आहे. हे पहा, ग्रो बॅगमध्ये आहे. आणि त्याच्या साईडलाच एक जांभळ आहे, ती राही जांभळ आहे, ती पण मी ग्रो बॅगमध्येच लावली. खूप मोठी झाली आहे आता ती. हे असंच नारळाचं पण झाड आहे, हे पण मीच तयार केलं आहे आणि असं कुंडीत लावलं आहे. मी असंच नारळ आणलं होतं आणि त्याला पाण्यामध्ये ठेवलं आणि त्याला एकदम कोंब वगैरे आले आणि मग त्याचं झाड हे असं तयार झालंय. तर मी आता कुंडीत लावलंय त्याला. तसंच मी असे म्हणजे जे आपले आळूचे पानं असतात ना खायचे, ते पण असे मी ह्याच्यामध्ये ग्रो बॅगमध्ये लावले ना तर खूप सुंदर असे आळूचे पानं पण आले. हे झाड तर तुम्ही पाहिलंच असेल. हे झाड म्हणजे आवळ्याचं झाड आहे हे. हे पण मी असंच आवळा लावला होता, तर हे असं इतकं मोठं झालंय. हे हे खूप सुंदर वाटते. तसंच मी हे अननसाचं पण झाड लावलं, तर हे इतकं मोठं झालंय. खूप छोटंसं लावलं होतं हे ग्रो बॅगमध्ये, तर हे असं मोठं होऊ लागलंय आता. अननस आहे हे. असंच कारल्याचं पण वेल आलाय आणि त्याला हे बघा ना किती सुंदर फूल पण आलंय आणि इथं कारलं पण आलंय त्याला. हे पाहू शकताय तुम्ही कसं कारलं लागलंय ना. हे जे आहे हे पण मीच लावलंय. असंच रोप आलं होतं माझं, तर मी लावलंय त्याला. हे पेरूचं झाड आहे, त्याला खूप सारे पेरू येतात. म्हणजे दर म्हणजे हमेशा पेरू असतात त्याला, हमेशा. तसंच हे कढीपत्त्याचं पण झाड आहे, हे पहा. आणि ग्रो बॅगमध्येच लावलंय मी त्याला. इकडं पाहिलं तर ही वेली आहे, पॅशन फ्रूटची वेली आहे ही. कुणी कृष्ण कमळ पण म्हणतात ह्याला. ह्याचा व्हिडिओ मी टाकला होता तुम्हाला पाहण्यासाठी. अशी म्हणजे बकेटमध्येच लावली मी ती, तर खूप मोठी झाली आहे. आणि हा आहे मोगरा. हा पण मी असंच एक ठिकाणून असे म्हणजे त्याची एक काडी आणली होती आणि लावली होती, तर ते इतकं मोठा झाला आहे, खूप सारे फुलं देतो हा थंडीच्या दिवसामध्ये. तर मित्रांनो, कशी वाटली माझी छोटीशी बाग, तर नक्की सांगा कॉमेंट करून.